जे महत्त्वाचं अंग आहे, वर्षातून आपण एकदा दिवाळी साजरी करतो, तसं मराठी वृत्तपत्र लेखक संघ हा संपूर्ण राज्यातून दिवाळी अंकांची स्पर्धा घेतो आणि त्या अंकांचा निकाल आपण आता जाहीर करतोय. आणि जे हजर असेल, उपस्थित असेल, त्यांनी येऊन त्वरित आपलं पारितोषिक मुख्य पाहुण्यांच्या हस्ते घ्यायचं आहे. मी पहिलं दिवाळी अंक मनोरंजन अंक नवलाई आम्ही डोंबिवलीकर तो आपण दिलेला आहे. टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचं आहे. चंद्रकांत पाटणकर पुरस्कृत जगन्नाथ शंकरशेठ स्मृती कोल्हापूर, संपादक निखिल पंडितराव. दुसरं मी जाहीर करतोय पांडुरंग भाटकर स्मृती जयराज साळगावकर. पु ल देशपांडे स्मृती सर्वोत्कृष्ट अंक कोकण सात सावंतवाडी. पुरस्कार प्राप्त मंडळींचं आपण जोरात टाळ्यांनी. यानंतर साने गुरुजी स्मृती सर्वोत्कृष्ट मुलांचा अंक शब्द शिवा. यानंतर स्वातंत्र्य सेनानी मनोहर पंत चिवटे सृजनदीप डॉक्टर राहुल झांजुर्णे हडपसर. आपले प्रमुख पाहुणे हेच या मासिकाचे संपादक आहेत. हा आनंद आहे. आवाजकार मधुकर सोलापूर. मराठी कृष्णराव भानुसे स्मृती उत्कृष्ट अंक नवाकाळ मुंबई इथे उपस्थित आहेत प्रतिनिधी नवाकाळचे. जोरात टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन झालंच पाहिजे.
अविनाश दुधेंचे कोण प्रतिनिधी उपस्थित असेल तर त्यांनी कृपया यावं रंगमंच. ग. श. सामंत स्मृती उत्कृष्ट अंक उद्याचा मराठवाडा नांदेड, संपादक राम शेवडीकर. कोण आहेत का प्रतिनिधी? दत्ता टिपणे स्मृती उत्कृष्ट अंक नवभारत वाई, संपादक अशोक जोशी. शरद वर्तक कलासागर पिंपरी, संपादक शिरीष पत्की मकरंद गांगल. आहेत का?
आहेत.
या या. कलासागर पिंपरी, शिरीष पत्की मकरंद गांगल. धन्यवाद. पत्रकार नितीन प्रतीक कोसके. परदेशातून सुद्धा आपल्याकडे अंक आले होते. मंडळी उपस्थित नाहीये अर्थातच, तरी सुद्धा आपण नावं घेऊ काही आहे. ओके. बृहन महाराष्ट्र वृत्त शिकागो, संपादक प्रसाद पानवलकर. त्यानंतर स्मरणिका महाराष्ट्र मंडळ सिंगापूर, संपादक सचिन गांजापूरकर. कनक रंगवाचा कोण आहे? कनक रंगवाचा कणकवली, संपादक वामन पंडित मालुसरे यांनी. ओके. आता हे काय? विनर्स पुणे, संपादक विनोद शिंदे. विनर्स पुणे, संपादक विनोद शिंदे. सर्वोत्तम शरद गोगटे आहेत का? ऋतुपर्णा पुणे, संपादक शरद गोगटे. अक्षर मुद्रा. वारसा दक्षताचे प्रतिनिधी आपल्याकडे आलेले आहेत, संपादक विजय खरात. शब्दगंधार पुणे, संपादक अरविंद नेरकर, चारुशीला बेलसरे. चारुशीला बेलसरे.
शब्दवेल पनवेल, संपादक देवेंद्र इंगळकर. करंदीकर. कमांड नृत्यावकाश पुणे. बाग पुणे. संपादक
आर्याबागचा द्या मला.
सांगली.
आर्याबाग.
आर्याबाग.
कविता आपल्यासमोर सादर करतो. ला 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 ला. तन मराठी मन मराठी या महाराष्ट्र देशा, तन मराठी मन मराठी या महाराष्ट्र देशा, ही मराठी आहे आमची अभिजात भाषा, ही मराठी आहे आमची अभिजात भाषा. इथे जन्मले ज्ञानेश्वर हो, इथे जन्मले ज्ञानेश्वर, जन्मली हो मुक्ताई, पंढरपुरी बसले माझी माऊली ती विठाई, पंढरपुरी बसले माझी माऊली ती विठाई. नीती समर्थ दासबोध हो, नीती समर्थ दासबोध तुका माझा हो गाथा, ग्रंथ हे गुरु आम्हासाठी झुकतो साऱ्यांचा माथा, ग्रंथ हे गुरु आम्हासाठी झुकतो साऱ्यांचा माथा. मानबिंदू या भूमीचा हो, मानबिंदू या भूमीचा, सह्याद्रीचा शिवबा हो, अखिल जगती या मातीचा गौरव आमचा राजा हो, अखिल जगती या मातीचा गौरव आमचा राजा हो. तन मराठी मन मराठी या महाराष्ट्र देशा, ही मराठी आहे आमची अभिजात भाषा. स्वतंत्र सुपुत्र सारे हो, स्वतंत्र सुपुत्र सारे देशासाठी मरती हो, भगत सिंह सोबत फाशी राजगुरु ही चढती हो, भगत सिंहासोबत फाशी राजगुरु ही चढती हो. माझ्या भूमीतून येती सारे हो, माझ्या भूमीतून येती सारे लेखक कवी प्रज्ञावंत. लोकमान्य फुले शाहूनी डॉक्टर आंबेडकर विचारवंत. लोकमान्य फुले शाहूनी डॉक्टर आंबेडकर विचारवंत. खांडेकर कुसुमाग्रज विंदा हो, खांडेकर कुसुमाग्रज विंदा नेमाडे ही लिहिती हो. या भूमीचे लेखक आमचे ज्ञानपीठ मिळविती हो. या भूमीचे लेखक आमचे ज्ञानपीठ मिळविती हो. तन मराठी मन मराठी या महाराष्ट्र देशा, ही मराठी आहे आमची अभिजात भाषा. ही मराठी आहे आमची अभिजात भाषा. सुपीक माती महाराष्ट्राची हो, सुपीक माती महाराष्ट्राची खेळती कुणी गाती हो. भारतरत्न म्हणून लता दिदी सचिनची ख्याती हो. भारतरत्न म्हणून लता दिदी सचिनची ख्याती हो. अभिमान मज या मातीचा हो, अभिमान मज या मातीचा जन्मले इथे सारे हो. अभिमान मज या मातीचा जन्मले इथे सारे हो. भाग्यवान या जगती आम्ही जन्म आमचा महाराष्ट्री हो. भाग्यवान या जगती आम्ही जन्म आमचा महाराष्ट्री हो. तन मराठी मन मराठी या महाराष्ट्र देशा, तन मराठी मन मराठी या महाराष्ट्र देशा, ही मराठी आहे आमची अभिजात भाषा. ही मराठी आहे आमची अभिजात भाषा. ही मराठी आहे आमची अभिजात भाषा. Thank you.
शब्दोत्सव सांगली, सृजन संवाद ठाणे, संभाजीनगर, संपादन
ओके.
सृजन संवाद ठाणे, संपादक गीतेश शिंदे.
Okay okay okay.
Thane नागरिक ठाणे, संपादक सतीश कुमार भावे. मोडी दर्पण मुंबई, संपादक सुभाष राव. अधोरेखित वसई, संपादक पल्लवी परुळेकर बनसोडे.
काय नाही. अनघा स्पंदन. यानंतर अक्षरदान पुणे. संपादक प्राजक्ता ऐनापुरे तणस. हॅशटॅग डोंबिवली. इचलकरंजी. संपादक रागिणी जगदाळे. अर्चना शुक्ला. प्रथम क्रमांक अर्चना शुक्ल. मराठी भाषा चला ज्ञान भाषा करूया. द्वितीय क्रमांक रश्मी फडणवीस. तृतीय क्रमांक स्वामिनी निष्कलानंद. तृतीय क्रमांक. तसेच उत्तेजनार्थ पारितोषिक आहे श्री अमित बर्वे, श्री अनंत भोसले बोरसे, श्री अनंत बोरसे, वर्षा झांबरे. वर्षा झांबरे आहेत का? कामिनी सुरेश खाने. कामिनी सुरेश खाने.
काढलास का व्यवस्थित? कोण राहिले बघा त्याच्यात आता. पूर्ण स्टेज घे ना बाळा, जरा मागे सर.
मध्ये पब्लिश केलं. माझ्याकडे पण मी जॉब करतो. आता एक 4-8 दिवसात अपलोड करेल.